तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता रूफटॉप सोलर योजना सुरू झालेली आहे. तर यामध्ये घरावरील सोलर बसवण्यासाठी तुम्हाला 90% अनुदान इथं मिळणार आहे. तर त्याचा GR देखील आलेला आहे. तर 6 ऑक्टोबर 2025चा लेटेस्ट GR आहे. या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती आपण जाणून घेऊया. 100 युनिटपेक्षा कमी वापर असलेल्या दारिद्र्य रेषेखालील आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घरगुती वीज ग्राहकांकरिता स्वयंपूर्ण महाराष्ट्र आवासीय रूफटॉप सोलर जे काही स्मार्ट योजना राबविण्याबाबत हा जो काही GR इथं 6 ऑक्टोबर 2025 रोजी इथं आलेला आहे. तर यामध्ये राज्यातील जे काही वाढते औद्योगिकीकरण व शहरीकरणामुळे पारंपरिक विजेची मागणी दिवसेंदिवस वाढत आहे. यामध्ये विजेची निर्मिती प्रामुख्याने कोळसा जे की प्राधान्य आहे. तर इथं आता घरावरील सोलर बसवण्यासाठी जे की तुम्हाला यामध्ये 90% अनुदान इथं या योजनेअंतर्गत रूफटॉप सोलर योजनेअंतर्गत तुम्हाला इथं देणार आहे. तर आता यासाठी तुम्हाला जे काही घरगुतीसाठी जे की तुम्हाला कोणकोणते आवश्यक कागदपत्र इथं लागणार आहे, अर्ज कशा पद्धतीने करायचे आहे, या संदर्भात आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आपण इथं अपलोड केलेला आहे. त्यानंतर जे काही इथं रूफटॉप सोलर योजना आता याचे ऑनलाईन फॉर्म भरणे देखील इथं सुरू झालेले आहे. तर ज्यांना कोणाला यासाठी अर्ज करायचा असेल तर ते यासाठी अर्ज करू शकता. तर या योजनेअंतर्गत दारिद्र्य रेषेखालील सुमारे जे की 1,54,622 घरगुती वीज ग्राहक तसेच यांचा विजेचा वापर 100 युनिटपेक्षा कमी आहे असे सुमारे 3,45,378 आर्थिकदृष्ट्या दुर्बल घरगुती वीज ग्राहक असे एकूण 5 लाख घरगुती ग्राहकांना छतावरील सोलर प्रणाली स्थापित करण्याचे जे काही केंद्र शासनाद्वारे घोषित करण्यात आलेले आहे. तर याच्या अनुदानाला सुद्धा इथं मान्यता इथं देण्यात आलेली आहे. तर या योजनेसाठी 2025 आणि 26 करिता योजनेसाठी 330 कोटी सन 2026-27 वार्षिक वर्षासाठी 325 कोटी इतक्या रकमेची तरतूद इथं करण्यात आलेली आहे. योजनेचे जे काही उद्दिष्ट आहे, दारिद्र्य रेषेखालील व आर्थिकदृष्ट्या दुर्बल वीज ग्राहकांना सौर ऊर्जेच्या माध्यमातून विजेची जी काही बाबीत संपूर्ण बनविणे, दारिद्र्य रेषेखालील व आर्थिकदृष्ट्या दुर्बल वीज ग्राहकांना सौर ऊर्जेच्या माध्यमातून उत्पादनाच्या अतिरिक्त स्रोत निर्माण करून देणे, छतावरील सौर जी काही निर्मिती इथं वाढविणे. त्यानंतर आता योजनेचे जे काही रचना आहे ते कशा पद्धतीने आहे हे तुम्हाला इथून GRची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर कशा पद्धतीने इथं मिळणार आहे.
तर घरगुती वीज ग्राहकांचा गट प्रकार, शासनाच्या जे काही हिस्सा, तर यामध्ये दारिद्र्यरेषेखालील ग्राहक, 100 युनिटपेक्षा कमी वापर असणारे आर्थिकदृष्ट्या दुर्बल ग्राहक, सर्वसाधारण घटक, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती. यामध्ये दारिद्र्यरेषेखालील ग्राहक जे काही 35%, सर्वसाधारण घटक 20, अनुसूचित जाती 30, अनुसूचित जमाती 30. त्यानंतर आता तुम्हाला कशा पद्धतीने इथं मिळणार आहे, तर इथं घरगुती वीज ग्राहकांचा गट प्रकार, ग्राहकांचा हिस्सा त्याचप्रमाणे इथं तुम्हाला दाखवल्याप्रमाणे. तर इथं दारिद्र्यरेषेखालील इथं जे काही ग्राहकांचा हिस्सा 2500, राज्य शासनाचा हिस्सा 17,500, केंद्र शासनाचा 30,000, सर्वसाधारण 10,000, 10,000 आणि केंद्र शासनाचा हिस्सा 30,000, ग्राहकांचा हिस्सा 5,000, राज्य शासनाचा हिस्सा 15,000, केंद्राचा 30,000, ग्राहकांचा 5,000, अनुसूचित जमाती, राज्य सरकारचा 15 आणि इकडला 30. तर अशा पद्धतीने तुम्हाला इथं दिलेलं आहे. तर आता तुम्हाला कशा पद्धतीने यासाठी अर्ज करायचा आहे, तर याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळून जाईल. तर ज्यांना कोणाला यासाठी अर्ज करायचा असेल तर त्यांनी लगेच अर्ज करून घ्यायचा आहे. लाभार्थ्याची निवडीचे निकष खालीलप्रमाणे: ग्राहकाचे वैध वीज कनेक्शन असणे आवश्यक आहे, म्हणजे तुमच्याकडे घरगुती वीज कनेक्शन असणे आवश्यक आहे. ग्राहकाच्या कुटुंबाच्या क्षेत्रावरील सोलर प्रणाली स्थापित करण्याची इतर कोणत्याही अनुदानाचा लाभ घेतलेला नसावा, म्हणजे पहिले याआधी कोणत्याच योजनेचा लाभ घेतलेला तुम्ही नसावा. इच्छुक ग्राहकांना राष्ट्रीय पोर्टलवर नोंदणीकृत करणे आवश्यक आहे, म्हणजे तुम्हाला घ्यायचं आहे तर त्यांनी नोंदणी करणे आवश्यक आहे. वीज ग्राहक थकबाकी जर असेल तर ते तुम्हाला भरून टाकायचे आहे. तर आता जे की तुम्हाला यामध्ये कालावधी जे आहे, सदर योजनेचा कालावधी मार्च 2027पर्यंत असेल. अंमलबजावणीची पद्धत, तर आता ज्यांना कोणाला यासाठी अर्ज करायचा असेल तर ते लगेच अर्ज करू शकता. या योजनेची पद्धत महावितरण कंपनीद्वारे केल्या जाईल. या योजनेअंतर्गतसाठी मुख्य कार्यालय स्तरावरील जे की तुम्हाला यासाठी लागणार आहे अर्ज ज्या तुम्हाला करावा लागणार आहे, तर 1 किलोवॅट क्षमतेची छतावरील सौर प्रणाली बसवण्यात येईल. तर 1 किलोवॅट घ्यायचं असेल तर तुम्हाला इथं बसवून देणार आहे. तर ज्यांना कोणाला यासाठी अर्ज करायचा असेल तर ते लगेच अर्ज करून घ्या. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर जे काही रूफटॉप सोलर योजनेसाठी तुम्ही देखील अर्ज करू शकता. तर ज्यांना कोणाला अर्ज करायचा असेल तर यावरती आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे, तर लगेच अर्ज करा. Thank you.